लोकशाही समृद्ध आणि बळकट करण्यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य नागरिकांना दिलेल्या मतदानाच्या अधिकाराची तसेच मतदान हे निर्भयपणे करता यावं अशी सुद्धा त्यांनी तरतूद केली, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत जयदेव डोळे यांनी आज केलं आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात जयदेव डोळे यांचे तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती व प्रबळ लोकशाहीकरिता मतदानाचं महत्त्व या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हा नियोजन सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी होते, तर बाल संरक्षण समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट श्रीमती आशा शेरखाणे, अप्पर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके आदी यावेळी उपस्थित होते. जयदेव डोळे म्हणाले की लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या चर्चेदरम्यान डॉ. बाबासाहेबांनी लोकशाही प्रक्रियेत लोकांचा सहभाग वाढवण्यावर भर दिला होता. म्हणूनच मत देण्याचा अधिकार हा अमूल्य अधिकार आहे, तो कोणत्याही परिस्थितीत विकता कामा नये अशा मताचे ते होते. ते पुढे म्हणाले, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या आपल्या शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्षाचा जाहीरनामा हा सर्वोत्कृष्ट जाहीरनामा होता. मतदान कोणाला करावे हे मतदानाची जाहीरनामा पाहूनच ठरवले पाहिजे, मात्र तसे होताना दिसत नाही. लोकशाही प्रक्रियेत मतदारामध्ये जागरूकता निर्माण करणं आवश्यक असते. लोकशाहीमध्ये बहुमतवाल्याने अल्पमतवाल्यांवर जुलूम करता कामा नये असे डॉ. आंबेडकरांचे विचार होते. ते तसे त्यांनी मांडले देखील. केवळ मतदान करतानाच नव्हे तर मतदान केल्यानंतरची निर्भयताही आवश्यक आहे असं बाबासाहेबांचं मत होतं. आम्ही भारताचे लोक हीच खरी ताकद असं जिल्हाधिकारी म्हणाले. अध्यक्ष समारोपीय जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू होते. त्यांनी अनेक विषयात जे लेखन केले आहे ते वाचल्यावर त्यांचे विविध पैलू कळतात. आपल्या देशातील परिस्थितीनुसार राज्यघटना तयार करताना त्यांनी या देशात प्रजेची सत्ता असावी अशी रचना केली. त्यामुळेच घटनेच्या प्रास्ताविकेतील आम्ही भारताचे लोक हा शब्दप्रयोग मोठा ऊर्जा देणारा आहे असं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.